आजोबाला क्रिकेट म्हणजे काय माहिती नसतं. आणि मग आजोबा क्रिकेटविषयी काय बोलतात, नेमकं क्रिकेट खेळ म्हणजे काय, हे आजोबाचं मनोगत क्रिकेटविषयीचं आजोबाच्या आवाजामध्ये मी या ठिकाणी व्यक्त करत आहे. कवितेचं नाव आहे किरकिट. ज्या त्या पोराच्या हातात, ज्या त्या पोराच्या हातात बॅट बॉल दिसत आहे, ज्या त्या पोराच्या हातात बॅट बॉल दिसत आहे, टीव्हीत बी तेच बोंब, टीव्हीत बी तेच आहे.
वा.
सहा लाकडं, सहा लाकडं आणि 11 माकडं, सहा लाकडं आणि 11 माकडं आणि एकाचं कंबरडं सदाच वाकडं. दोघाच्या पायाला प्लास्टर आहे, दोघाच्या पायाला प्लास्टर आहे, तरी बी लाकडाची फळी हातामध्ये आहे. एकाच्या डोसक्यावर टोपी आणि त्याच्याकडे बोंबलाईल आहे. एकाच्या डोसक्यावर टोपी आणि त्याच्याकडे बोंबलाईल आहे आणि त्याचं बोट सदा वरीच आहे. एक जण खुब्यातून हात फिरवीत आहे, एक जण खुब्यातून हात फिरवीत आहे. त्यांनाच माहीत की त्या डोसक्यात काय चक्कर आहे. त्या समद्या माकडाचं ध्यान त्या लाकडाच्या फळीकडं आहे. त्या समद्या माकडाचं ध्यान त्या लाकडाच्या फळीकडं आहे. समद्याची धाव त्या चेंडूकडं आहे. आता बघा, शेवटी आजोबा काय म्हणतो, त्या समद्या माकडाला बघून बघून, त्या समद्या माकडाला बघून बघून मी म्हणालो, आबा बाबा बाबा, काय त्या चेंडूची बेजारी आहे.
क्या बात है, वा, धन्यवाद सर.